उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule जिल्ह्यातील देवूर गावातील मर्चंट नेव्हीत कार्यरत असलेला तरुण बेपत्ता झाला आहे. यश देवरे असे या तरुणाचे नाव असून तो स्वराज मराईन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत OS पदावर कार्यरत आहे. यश देवरे हा ओमानहून जहाजाने अलंग येथे येण्यास निघाला होता. दरम्यान प्रवासादरम्यान ओमानजवळील समुद्रात पडून यश देवरे बेपत्ता झाल्याची माहिती संबंधित कंपनीतर्फे कुटुंबियांना देण्यात आली होती. यशच्या कुटुंबियांनी संबंधित जहाजासह कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याची तक्रार यशच्या कुटुंबियांनी केली आहे. यशला बेपत्ता होऊन 11 दिवस झाले आहेत. दरम्यान या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह प्रशासनाला ईमेल केले असून सरकारने यशला परत आणण्यासाठी पावले उचलावीत अशी मागणी यश देवरे यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
काका, यश इकडे बघून बोला, कुठल्या मर्चंट कुठे काम करत होता आणि काय नेमकं त्यासोबत घडलेलं आहे आणि काय सांगू?
यश मर्चंट नेव्हीमध्ये जॉबला होता. तर त्याचा 29 तारखेला मला कॉल होता. त्याच्यानंतर सॉरी 28 तारखेला कॉल होता. तर 30 तारखेला मला तिकडनं ऑफिसमधला फोन आला की तुमचा पोरगा मिसिंग आहे असं. तर त्याच्यानंतर मी माझ्या मोठ्या पोराला सांगितलं की असा असा फोन आलेला आहे. मग तो तिकडे जाऊन त्यांच्याशी हे करत होता. तर काही समजलं नाही आम्हाला काय झालं काय नाही. तर आम्हाला काहीतरी मदत करा भाऊ, त्याचा काहीतरी घात झालेला आहे, त्याचं काहीतरी हेच केलेलं आहे त्यांनी. तो पडला नाही, तो पडू शकत नाही, कारण 7 महिन्यापासून तिथं काम करत होता तो. त्याच्यामुळे आम्हाला गॅरंटी आहे तो पडणार नाही तिथून जहाजवरनं. त्याच्यामुळे काहीतरी तुम्ही मदत करा, गव्हर्नमेंटला सांगा, आमचा पोरगा कुठे असेल ना त्याला शोधण्याचा प्रयत्न करा म्हणा. काय सांगतो तुम्हाला.
माझं नाव नयन अविनाश देवरे. मी यश अविनाश देवरेचा मोठा भाऊ. मला यश अविनाश देवरे हा Swaraj Marine Services through South Shipping या कंपनीत कामाला गेला होता. 28 जून या रोजी तो तिथं कामाला पोचला आणि शिपवर ऑनबोर्ड झाला होता. तर आम्हाला आमचे त्याच्यासोबत रोज कॉन्टॅक्ट चालत होते. रोज रात्री त्याचा कॉल यायचा घरच्यांना पण मला पण.
पप्पांचा मला कॉल आला, शेवटचा कॉल त्याचा मला 28 तारखेला झाला आहे संध्याकाळी रात्री 11 वाजता. तर पप्पांचा मला 29 तारखेला 1:30 वाजता कॉल आला की 30 तारखेला पप्पांचा कॉल आला रात्री 1:30 2 वाजता दुपारी की यशच्या कंपनीतून मला कॉल आलेला आणि ते सांगतायत की यश जहाजावरनं पाण्यात पडला. तर मी त्यांच्या कंपनीला फोन केला आणि विचारलं की काय झालं आहे नेमकं ते सांगावं आम्हाला. तर मी त्यांच्या कंपनीत संध्याकाळी 5 वाजता जाऊन पोहोचलो आणि ते आम्हाला सांगत होते की यश असं असं ड्युटी करताना पाण्यात पडला आणि आम्ही सर्चिंग चालू केली म्हणून. सर्चिंग चालू केली आहे आणि तिथून आम्हाला अजून काही रिपोर्ट नाही आले, तर आम्ही सर्चिंग कंटिन्यू ठेवणार आहे. तर मी रोज सकाळी त्यांच्या ऑफिसला जाऊन बसायचो आणि मी जे त्यांचं हेड ऑफिस आहे, डायरेक्ट जनरल ऑफिस शिपिंग, त्यांना ऑथॉरिटी आहे की ते हे जे स्वराज मरीन्स आहे त्यांचे लायसन्स वगैरे अप्रूव्ह करता. तर त्यांना पण जाऊन भेटलो, त्यांच्याकडं पण मी ही नोंद केली की असं असं झालं आहे माझ्या भावासोबत. तर ते बोलले की आम्ही त्यांचं घेतो म्हणून स्टेटमेंट किंवा रिपोर्ट्स मागवून घेतो त्यांच्याकडनं काय झालं आणि आम्ही तुम्हाला कळवतो म्हणून. तर स्वराजवाले आम्हाला 5 तारखेपर्यंत फक्त एवढंच सांगत होते की सर्चिंग चालू आहे, सर्चिंग चालू आहे, आम्हाला एक इक्विपमेंट सापडलेलं नाही, त्याच्यामुळं तुम्ही धीर ठेवा म्हणून, तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देण्यात येईल म्हणून. तर आम्हाला 5 तारखेला संध्याकाळी त्यांनी रिपोर्ट पाठवले आणि रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं की आम्ही सर्चिंग केली बट आम्हाला काही पुरावा नाही भेटला आहे आणि आम्ही 2 तारखेला सर्चिंग संपवून नियर बाय पोर्टला आम्ही मूव्ह झालो आहे म्हणून त्यांनी आम्हाला हे कळवलं रिपोर्टमध्ये. तर आणि आम्हाला 5 तारखेपर्यंत हे फक्त एवढंच सांगत होते की आज पण आम्ही सर्चिंग करतो आहे, आज पण आम्ही सर्चिंग करतो आहे. तर हे जे उडवाउडवीचे उत्तरं त्यांनी दिले तर ते चुकीचे आहे आणि आम्हाला हे मान्य नाही आहे की यश पाण्यातनं पडलं आहे आणि हे ते वगैरे. आणि आज त्याला ती घटना होऊन आज 11 दिवस झाले आहेत. तर यात मी सगळ्या CM, आपले CM साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी मेल केला आहे. बाकी मी DG शिपिंगला पण मेल केला आहे, जे काही त्यांचे हेड्स आहेत शिपिंग डायरेक्टर बॉडी त्यांना पण मेल केला आहे, बट त्यांच्याकडनं आम्हाला काही उत्तर नाही आलं आहे. तर माझी एवढीच विनंती की भारत सरकारने याच्यात काहीतरी मोठा निर्णय घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि जे काही खरं काय असेल ते आम्हाला कळवण्यात यावं, हीच माझी विनंती आहे. माझ्या भावाचा शोध जेवढा लवकर लागता येईल तेवढा लवकर त्यांनी करून द्यावा.
नाव पण सांगा तुमचं पण.
हा बा.
मी संग्राम गोविंदराव पाटील, माजी सभापती, जिल्हा परिषद धुळे. आमच्या भागातील धुळे तालुक्यातील देऊर गावातील अविनाश देवरे यांचा मुलगा यश देवरे हा एक जहाजातून 29 तारखेपासून बेपत्ता झालेला आहे आणि आज 11 दिवस उलटले.
ह्या 11 दिवसापर्यंत अजून देखील अद्यापपर्यंत त्यांचा तपास लागला नाही आणि ह्या संदर्भात हे जे कुटुंब आहे हे पूर्णतः अत्यंत भयभीत झालेलं आहे. आपल्या मुलाचा घातपात झाला असल्याचा त्यांना संशय आहे. त्या संदर्भात त्यांनी आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी त्यांच्या कार्यालयाला मेल केलेला आहे, संपर्क केलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही देखील कालपासून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कार्यालयाशी संपर्कात आहोत. फडणवीस साहेबांचे OSD Munde साहेब यांच्याशी संपर्क करून आम्ही त्यांना संपूर्ण माहिती पाठवली आहेत, पुरावे पाठवलेले आहेत. त्या संदर्भात त्यांनी युद्ध पातळीवर त्यांची हालचाल सुरू केलेली आहे. आम्हाला आशा आहे आपलं सरकार, महाराष्ट्र शासन, फडणवीस साहेब आपल्या ह्या यशचा लवकरात लवकर शोध लावण्यासाठी प्रयत्न करतील. परंतु आज देवरे परिवारावर खूप मोठा आघात झालेला आहे, अन्याय होत आहे. त्यांना ते त्यांच्या मुलाची वाट पाहत आहेत. आपला मुलगा घरी केव्हा येईल याची ती खूप आशा ठेवून आहेत. म्हणून मी शासनाला देखील विनंती करतो आणि आमचे देखील प्रयत्न सुरू आहेत, तर शासनाच्या माध्यमातून यशचा शोध हा भारत सरकारच्या माध्यमातून हा यश कुठे गेला आहे, कुठे बेपत्ता झाला आहे, तर जहाजाचे जे कॅप्टन असतील, त्यांची कंपनी असेल, या कंपनीला देखील त्यांच्यावर एक सखोल चौकशी नेमावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी आणि यशचा तपास लवकरात लवकर लावून यश आमच्या देऊरला अविनाश देवरे यांचा मुलगा यांच्या ताब्यात कसा येईल, यांच्या घरी कसा असेल याच्यासाठी प्रयत्न करावेत असे मी शासनाला विनंती करीत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.